नागदेवतेची पूजा केली जाते. तसेच नागपंचमीच्या दिवशी महिला झिम्मा फुगडी, जोक आणि इतर अनेक पारंपरिक खेळ खेळतात. आजही नागपंचमी गावात त्याच पद्धतीने साजरी केली जाते. श्रावणातील या पहिल्या मोठ्या सणाची प्रत्येकजण आतुरतेने वाट पाहत असतो. दरवर्षी श्रावण मासातील शुक्ल पक्षातील पाचव्या तिथीला सर्वत्र नागपंचमीचा सण साजरा केला जातो. या दिवशी नागदेवतेची पूजा केली जाते. असे मानले जाते की नागांची पूजा आणि विशेष पूजा केल्याने जीवनातील अडथळे दूर होतात आणि सर्पदेवाचा आशीर्वाद आपल्यावर राहतो. तसेच नागपंचमीच्या दिवशी महादेव आणि नागांची पूजा केल्याने कालसर्पदोषापासून मुक्ती मिळते अशी धार्मिक श्रद्धा आहे. यावर्षी श्रावणातील पहिला सण नागपंचमी कधी आहे? नागपंचमीची शुभ वेळ आणि पूजेची पद्धत कोणती, हे आपण आज जाणून घेणार आहोत. नागपंचमीचा शुभ पंचमीचा सण सर्वत्र नऊ ऑगस्ट शुक्रवार रोजी साजरा केला जाणार आहे. हिंदू कॅलेंडरनुसार श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षातील पंचमी तिथी नऊ ऑगस्ट रोजी सकाळी बारा वाजून छत्तीस मिनिटांनी सुरू होईल आणि दहा ऑगस्ट रोजी पहाटे तीन वाजून चौदा मिनिटांनी समाप्त होईल. अशा स्थितीत नऊ ऑगस्ट रोजी उदयतिथीप्रमाणे सर्वत्र नागपंचमीचा सण साजरा केला जाणार आहे. नागपंचमी पूजेचा शुभ मुहूर्त नऊ ऑगस्ट रोजी पहाटे पाच वाजून सत्तेचाळीस मिनिटांपर्यंत सुरू होईल.